नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदीचा बारावा दिवस आहे आणि आज आपण फुलं कशी काढायची मेहंदीने ते मी तुम्हाला शिकवणार आहे. यापूर्वी आपण पानं कशी काढायची ते पाहिलं होतं. तुमचा तो व्हिडिओ पाहून झाला असेल, तुमची प्रॅक्टिस झाली असेल तर आपण फुलं पण काढायला शिकूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या ह्या क्लाससाठी खूप जणी मैत्रिणी वेगवेगळ्या ठिकाणाहून जॉईन झालेल्या आहेत. तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. फुलं शिकण्यासाठी एक प्लेन पेपर घ्या, जसं की आपण पानं शिकण्यासाठी लाईनवाला पेपर घेतला होता, पान घेतलं होतं, तर पण आपल्याला आता मेहंदी शिकायची आहे, त्याच्यासाठी एक प्लेन पेपर पाहिजे आपल्याला. तुमच्याकडे झेरॉक्सचे काही पेपर असतील जुने पुराणे ते घेतले तरीही चालेल, तर मी असाच एक घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण पाकळी कोणती काढणार आहोत ते पाहूया. तर अशी अर्धा गोल आकाराची आपण पाकळी घेणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक गोल काढायचा आहे आणि त्याला आपण असा ही अर्धा गोल जो आकार आहे त्या पाकळ्या ह्या अशा जॉईन करायच्या आणि त्यापासून आपल्याला एक फूल काढायचं आहे. हे फूल बहुतेक याच्यामध्ये येतं, खूप साऱ्या मेहंदीमध्ये असतं. आता फूल काढताना काय काळजी घ्यायची आहे, आपण जेव्हा एखादं फूल काढणार तेव्हा फुलाला कधीही चार पाकळ्या नकोत. चार पाकळ्या असेल तर आपलं ते जे फूल असेल, जी मेहंदी असेल ना, ती बरोबर दिसणार नाही. कमीत कमी पाच पाकळ्या तरी पाहिजे. तसं तर आपण जे फूल काढणार ते मोठं फूल असणार, पण जम समजा जर तुम्ही छोटं फूल काढून त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एखादी डिझाईन काढणार असाल तर कमीत कमी पाच पाकळ्या तरी त्या फुलाला तुम्हाला असायला पाहिजे. तर हे असं तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे. आता ह्या छोट्या आहेत, आपल्याला मोठ्या पाकळ्यांची सुद्धा प्रॅक्टिस करावं लागते. आता ह्या आपल्या ह्या पाच पाकळ्या आहेत, याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. असे गोल आले पाहिजे. आणि आणखीन एक फूल आहे, तर त्याची जी पाकळी आहे ती अशी अशी असते, यू आकारात असते. त्यासाठी पण हेच करायचं आहे, एक गोल काढायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने ही पाकळी काढायची आहे. आता आपण मेहंदीने पण काढणार आहोत, त्याच्यासाठी असं समजायचं की आपल्या हातामध्ये कोन आहे मेहंदीचा. तर आपण आता इथपर्यंत आलोत ना, त्याच्यानंतर आपण इथून अशा पद्धतीने हे फूल काढायची प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे आपण जसं फूल काढणार ना पेनाने, तसंच आपण मेहंदीने सुद्धा आपण काढणार आहोत. थोडंसं थांबायचं, चार पाच अशा पाकळ्या आपल्या झाल्या ना की थोडंसं थांबायचं आणि मग ते आपण पाकळी पूर्ण करायला चालू करायची आहे.
कोणत्या दिशेने पण तुम्ही करू शकता, जे तुम्हाला इझी वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करा. एकदा तुमची प्रॅक्टिस झाली की तुम्ही पूर्ण ज्या पाकळ्या आहेत ना त्या एकत्रच गोल करू शकता. पण समजा जर तुम्हाला येत नाही आहे की हे फूल किंवा हे फूल कोणतेही काढायला, की तुम्हाला काही वेळेला काय होऊ शकतं की अशा पद्धतीने होऊ शकतं. तर हे काय आपण कंटिन्यू असं करत गेलो त्याच्यामुळे ह्या पाकळ्या आपल्या बरोबर आल्या नाहीत, काही मोठ्या आहेत, काही छोट्या आहेत, तर काही वाकडं तिकडे आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे मी जसं सांगितलं तुम्हाला तसं तुम्हाला करायचं आहे. त्याबरोबर आणखीन एक तुम्ही करू शकता, एक गोल काढायचा आहे. तुम्हाला किती मोठ्या पाकळ्या पाहिजेत त्यानुसार अलगद असा छोटासा असा तुम्हाला एक राऊंड करून घ्यायचा आहे आणि त्या राऊंडच्या बाहेर जाणार नाहीत अशा पाकळ्या तुम्हाला इथे द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने करा आणि हे तुम्हाला व्यवस्थितपणे जमायला लागलं की मग तुम्ही डायरेक्ट अशा पाकळ्या काढू शकता. आणखीन एक आपला फूल मी तुम्हाला शिकवते, त्याची जी पाकळी असणार आहे ती अशी असणार आहे, अशा पद्धतीची असणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, एक गोल काढायचा आहे आणि अशा ह्या रेषा मारून घ्यायच्या. हे जे आहे ना ते तुम्ही इथे सुद्धा ह्या ह्या नाही पण ह्या पाकळीला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मी तुम्हाला इथे करून दाखवते. एक गोल काढायचा आहे आणि वरती खाली समोरासमोर आणि ह्या दोन याच्यामध्ये एक अशा ह्या रेषा मारून घ्यायच्या आणि मग हे आपल्याला हे असं जॉईन करायचं. अशा पद्धतीने तुम्ही गोल काढू शकता. पण हे काढल्याच्या नंतर ह्याची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर अशा रेषा न मारता तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. जोपर्यंत प्रॅक्टिस करताय मेहंदीने किंवा पेनाने पेन्सिलने तोपर्यंत अशी करू शकता. प्रॅक्टिस व्यवस्थित झाली की मग तुम्हाला डायरेक्ट काढायला येईल. आता हे जे आपण फुलाचं पाकळी काढली ना त्या पद्धतीने करताना सुद्धा असंच करायचं आहे. असं घ्यायचं आहे, थोडंसं आतमध्ये करून पुन्हा बाहेर काढून असं त्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. म्हणजे हे तुमचं असं फूल तयार होईल. आता हे फूल काढताना तुमचे जे चार फूल आले ना तरीही चालतील, काय हरकत नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं फक्त हे भरून घ्यायचं असतं तर होऊन जाईल. पण जर तुम्ही पाच फुलं जर काढली ना, म्हणजे पाच जर पाकळ्या काढली ना तर खूप सुंदर दिसेल. तर प्रॅक्टिस करताना काय करायचं, हे जे दोन भाग आहेत हे आपण जरासे लांब ठेवलेले आहेत, लांब न ठेवता यांना जरासं आपल्याला जवळ करायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथे आणि इथे आपण घेऊया. तुम्ही रेषा मारूनसुद्धा करू शकता.
असं करायचं आहे, हे असं करायचं आहे आणि ह्या भाग इथे. तर पहा इथे किती गॅप आपण ठेवलेला आहे खालच्या बाजूला आणि इथे जो आहे ना इथे आपण कमी गॅप घेतलेला आहे. अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला फूल काढायचं आहे अशा पद्धतीने. आणखीन एक आहे, असं गोल काढायचं आहे. आता हे सर्व ज्या आपल्या पाकळ्या आहेत त्या आपण एकत्र, अ, टच केलेल्या आहेत. आता टच न करताना सुद्धा करायचं आहे. आता आपण हेच घेऊया. प्रत्येक जी पाकळी असणार ती सेपरेट असणार, वेगळी असणार. ही अशी म्हणजे पहा इथे सर्व पाकळ्या जॉईंट आहेत आणि इथे ह्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या सेपरेट सेपरेट आहेत. अशी प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. आणखीन ही सुद्धा प्रॅक्टिस करू शकता तुम्ही. प्रत्येक पाकळी वेगळी दाखवायची आहे, एकमेकाला ती टच नाही झाली पाहिजे अशी. तर याची तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि एक तुम्हाला मी दाखवते. हे असं घ्यायचं आहे, हे दोराचं वरती करायची पाकळी आणि पुन्हा हे खाली करून अशी असं एक फूल आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी एक गोल काढायचा, हे असं वरती करून थोडंसं हे वरती करून पुन्हा हे खाली करून अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही ही प्रॅक्टिस करा. चौथं फूल अशा पद्धतीचं आहे. इथे आपण दोनच केले होते, एकच हे केलेले. इथे आपण अशा पद्धतीने करायचं आहे. तीन असले पाहिजे, हे जे आहेत ना हे तीन असले पाहिजे. तर पहा असं केलेले मी, असं वरती करायचं आणि याला अशा आकार द्यायचा. आता इथे फक्त आपला आकार कसा होता, असा करून असा आकार होता आणि इथे हा जो आकार आहे इथे आपण असे दोन असे आकार दिलेले आहेत. इथे एकच आकार आहे आणि इथे असे दोन आकार आहे. ह्या दोन आकाराची तुम्हाला अशी प्रॅक्टिस करायची आहे. आता हे तुम्ही टच करून सुद्धा करू शकता किंवा वेगवेगळे सुद्धा करू शकता. जशी तुमची डिझाईन असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याला तुम्ही चार पाकळ्या केल्या तरी चालेल, पाच पाकळ्या केल्या तरीही चालेल. प्रत्येक याच्यामध्ये हे जे, अ, मेहंदी असते ना ती खूप छान सुंदर दिसते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तुमच्या चार पाकळ्या पाच पाकळ्यासुद्धा असेल तरी चालेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.